शेताकडे जाऊन बघून वावरात पाणी साचलेला बघितला पिकामध्ये. आज महिना झाला पाणी सारखं आहे. घरला आला, काय त्याच्या डोक्यात विचार आला की काय वाटलं की त्याला येऊन घरी झोपला, जेवण केलं नाही काय नाही.
टेन्शन घे.
काय डोक्याला टेन्शन आलं की कवा उठला की काय नाही की घेऊन लोंब लटकला होता. सकाळी उठून बायापोर बघितले तर काय वरील लोंबकळायला दिसला. आणखीन ह्याचं बघून दुसरं असं कितीक मारतील माणसं. सरकारनं मायबाप होऊन काही दान हे करावं की नाही, आम्हाला बघावं की नाही, मदत काही करावं की नाही, का सगळे असंच मारून टाकायचे माणसं.
का सगळे असंच मरणार?
मामा, तुमचं नाव सांगा आणि गावातल्या आपल्या माणसांना जरा थोडं सविस्तर सांगता.
माझं नाव ज्ञानोबा राजगिरवाळ आहे. काल ते माणूस गेला शेताकडे,
कोण घेत?
उत्तम रामराव माने. शेताकडे जाऊन बघून वावरात पाणी साचलेला बघितला पिकामध्ये. आज महिना झाला पाणी सारखं आहे. घरला आला, काय त्याच्या डोक्यात विचार आला की काय वाटलं की त्याला येऊन घरी झोपला, जेवण केलं नाही काय नाही.
टेन्शन घे.
काय डोक्याला टेन्शन आलं की कवा उठला की काय नाही की लोंब लटकला होता. मग सकाळी उठून बायापोर बघितले तर काय वरील लोंबकळायला दिसला. मग त्याला काढून खाली घेतले. हो का असं असं होऊ लागल्यावर आणखीन ह्याचं बघून दुसरं असं कितीक मारतील माणसं. सरकारनं मायबाप होऊन काही दान हे करावं की नाही, आम्हाला बघावं की नाही, मदत काही करावं की नाही,
मदत करा.
का सगळे असंच मरणार?
का सगळे असंच मारून टाकायचे माणसं.
बघा म्हणा.
जळकोट तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असं घटना घडलेली आहे.
सोयाबीनला मोड,
कुठं आटू वाहून जा, कुठं माणसं वाहून जा, कुठं हां वैतागून असं मर.
ढोर.
सोयाबीनला मोड.
हां, सोयाबीन आता सगळं पाण्यात आहे आणि मोडक्या फुटल्या, त्या सोयाबीनला काढायची सुद्धा गरज नाही आता. सरकारनं काही मदत करून काही दिले तर बरं आहे, नाही तर रोज एक असंच मरलं कसं करावं लागेल. विचार करून आता सरकारनंच मायबाप होऊन काहीतरी मदत करावं.